मी राम घोडके, सरपंच वडघुल, तालुका श्रीगोंदा तथा काँग्रेसचा एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून PWD प्रशासनाकडे आपण वेळोवेळी मांडवगण गटातील रस्त्याची दुरावस्था आणि रस्त्यात झालेल्या निकृष्ट दर्जाची जे रस्ते झालेत त्याला माननीय अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता तसेच डेप्युटी इंजिनियर यांना सतत पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर मी PWDचे मिनिस्टर आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांनाही भेटलो, परंतु कुठल्याही प्रकारची त्याच्याकडून पाहणी झाली नाही. आम्ही साधी ग्रामपंचायतच्या मार्फत आपण पाहणी करावी आणि ते निकृष्ट दर्जाचे झालेले त्या कॉन्ट्रॅक्टरला पुन्हा ते सुधारण्यास सांगावे अशी ठिकाणी विनंती केली, परंतु PWD कडून कुठल्याही प्रकारची पाहणी होत नाही आणि निकृष्ट दर्जाचा रस्ते होतात. म्हणजे जनतेचे करोडो रुपये जे मांडवगण घाटातील खर्च झालेले आहेत ते फक्त अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी आणि त्या PWDच्या सगळ्या इंजिनियरसाठी झालेले आहेत. दुसरी गोष्ट महत्वाची अशी आहे की वडघुल, निंबोडी, वडघुल आणि मांडवडे हा जो रस्ता चालू होता तो रस्ता फक्त आणि फक्त PWDच्या कनिष्ठ इंजिनियर वराळे साहेब यांच्यामुळे थांबला गेलेला आहे. गेल्या 3 महिन्यापासून हा रस्ता आहे. आता मध्यंतरी आमची यात्रा होती, त्यांना विनंती केली की आपण हा रस्ता सुरळीत करावा. या ठिकाणी अनेक अपघात होत आहे, रस्त्याच्या मध्यभागी खडी पडलेली आहे, परंतु PWD खातं याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यावर कुठल्याही सूचना देऊन ते कॉन्ट्रॅक्टरला घेत नाही. कॉन्ट्रॅक्टर रस्ता करण्याची त्याची मनोमन इच्छा आहे, परंतु फक्त आणि फक्त PWDच्या कनिष्ठ इंजिनियर वराळे यांच्यामुळे तो रस्ता थांबलेला आहे. तो रस्ता तात्काळ चालू करावा, अन्यथा जर चालू केला नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोठे रास्ता रोको करण्यात येईल, याची आपण PWD खात्याने नोंद घ्यावी. आणि झालेले जे निकृष्ट दर्जाचे रस्ते झाले आहेत, बांगार्डे असेल, खांडगाव असेल, दत्त मंदिर आणि खाकीबा देवगावपासून ते निकृष्ट दर्जाचे झालेले रस्त्याचे जे बिलं दिले आहेत ते घाईघाईने का दिले, हा एक आमचा जनतेच्या वतीने प्रश्न आहे. आणि म्हणून मी PWDच्या प्रशासनाला आणि यांना एक इशारा देतो की आपण यावर जर विचार केला नाही आणि थांबलेले रस्ते जर तात्काळ सुरू केले नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वडघुल आणि खांडगावच्या वतीने एक मोठं जन आंदोलन रस्ता रोको आपल्या विरोधात करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी. लवकरात लवकर ते रस्ते सुरू करावेत आणि त्या रस्त्याची जी वहिवाट आहे ग्रामस्थांसाठी, वडघुल असेल, गुंडेगाव, कामठी यांना ते पूर्ववत खुले करून ते तात्काळ नागरिकांच्या सोयीसाठी खुले करण्यात यावे. या ठिकाणी अशी आम्ही एक PWD प्रशासनाला आपल्या वतीने प्रसार माध्यमाच्या वतीने सूचना करतो.